ज्ञान कौशल्य यांनी परिपूर्ण तसेच मैत्री, नाते, सामाजिक भान जपणारा सागर रामनाथशेठ दराडे. समशेरपूर आणि परिसरात शेती, व्यापार, सामाजिक, राजकीय व धार्मिक क्षेत्रात मानाचे स्थान असणाऱ्या दराडे परिवारातील प्रतिष्ठित व्यापारी स्वर्गीय रामनाथशेठ गुमन दराडे आणि स्वर्गीय सुमन रामनाथशेठ दराडे यांच्या घरी दिनांक 24 मे 1988 रोजी पुत्ररत्न जन्माला आले. त्याचे नाव ठेवले सागर. लहानपणापासूनच सागर हा अतिशय बुद्धिमान, नम्र आणि सालस, सर्वांना आपलेसे करणारा मुलगा होता. वडिलांचा लाडका, आईचा आधार आणि घरातील हसरा चेहरा होता. कैलासवासी रामनाथ शेठ यांच्या विशेष कर्तृत्वाने व्यापार भरभराटीस आल्याने पंचक्रोशीत मोठे व्यापारी म्हणून दराडे कुटुंब उदयास आले. या परिवारातील सर्वात लहान व अतिशय लाडका मुलगा म्हणजे सागर. पप्पू या नावाने सर्वांमध्ये प्रसिद्ध असलेल्या सागरचे सर्व हट्ट कुटुंबातील सर्वच म्हणजे वडील कैलासवासी रामनाथ शेठ, चुलते कैलासवासी सुभाषशेठ दराडे, मधुकरशेठ दराडे, आतेभाऊ चंद्रकांत सानप व घरातील सर्व कर्तेधर्ते मंडळींनी पुरवला. एवढे लाड असूनही सागरचा नम्रपणा, सालसवृत्ती वाखणण्याजोगी होती. सागरमध्ये लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीची झलक दिसत होती. सागरचा हा गुण वडील कैलासवासी रामनाथ शेठ यांच्या चाणाक्ष नजरेतून सुटला नाही व सागरचा हा गुण ओळखून वडील कैलासवासी रामनाथ शेठ यांनी सागरला 1993-94 सालातच अकोले येथील इंग्लिश मीडियम स्कूलला टाकले. दळणवळणाच्या अत्यंत कमी सुविधा असताना देखील केवळ सागरच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. सागरने देखील वयाच्या 5व्या वर्षी त्या काळात एसटीने एकटे अकोल्याला जाऊन शिक्षण घेतले. शाळेपासून अकोले बस स्थानकाला पायी जायचे, तेथून समशेरपूरची बस पकडायची या सर्व गोष्टी सागरने बालवयातच अतिशय धैर्याने व हुशारीने केल्या. ज्या वयात मुले स्वतःच्या हाताने देखील जेवत नाहीत त्या वयात सागरचा प्रगल्भपणा दिसत होता. मात्र सागरच्या आयुष्यात अनेक आघात स्थित्यंतरे नियतीने आधीच लिहून ठेवली होती. बालवयातच 1995 साली केवळ 7 वर्षांचा असतानाच वडिलांचे अपघाती निधन झाले. त्यावेळी भाऊ सचिन 10 वर्षांचा, अतुल 8 वर्षांचा आणि सागर 7 वर्षांचा होता. त्या कठीण काळात उच्चशिक्षित आई सौ सुमन यांनी आई आणि वडील अशा दोन्ही जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडल्या. चुलते मधुकर शेठ व चुलती पद्मा दराडे व भाचा चंद्रकांत सानप यांनीही कुटुंबाला खंबीर आधार दिला. वडील रामनाथ शेठ यांनी त्यांचे निधन होण्याच्या 8 दिवस आधीच त्यांची बहीण सौ अंजना तुकाराम उगले यांच्या हातात चिमुकल्या सागरचा हात दिला व मोठ्या विश्वासाने बहिणीस आता सागरला तू तुझ्या मुलाप्रमाणे सांभाळ व त्याला तुझ्या घरी नेऊन चांगले शिक्षण दे असे सांगितले. भावाचा शब्द मानून सौ अंजना तुकाराम उगले यांनी सागरला त्यांच्या घरी ब्राह्मणवाडा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे सोबत नेले. तेथे दराडे परिवाराचे जावई माजी प्राचार्य श्री तुकाराम उगले सर व आत्या अंजना तुकाराम उगले यांनी सागरची संपूर्ण जबाबदारी घेतली आणि ब्राह्मणवाडा येथे त्याचे नवीन आयुष्य सुरू झाले असतानाच अवघ्या 8च दिवसात सागरचे पितृछत्र हरपले.
कैलासवासी रामनाथशेठ दराडे यांचे दिनांक 11 मे 1995 रोजी दुःखदह व दुर्दैवी असे अपघाती निधन झाले. संपूर्ण कुटुंबावर याचा फार मोठा आघात झाला. समशेरपूर व परिसरावर शोककळा पसरली. दुःख सावरून आत्या सौ. अंजना उगले आणि मामा उगले सर यांनी सागरला स्वर्गीय रामनाथशेठ यांचा शब्दप्रमाण मानून ब्राह्मणवाडा येथे सोबत नेले. त्याच्यावर अपार प्रेम केलं. आत्तेभाऊ गिरीश आणि बहीण सुवर्णा, अर्चना व माधुरी दिदी यांनी त्याच्यावर अपार प्रेम केले. घरातील सर्वात छोटी बहीण माधुरी व सागर यांच्यात तर अतूट नाते होते. सागरचे दहावीपर्यंत शिक्षण होईपर्यंत दोघे एकाच ताटात जेवत. अशा प्रकारे घरात आनंदाचा गोकुळ निर्माण केला. सागर लहानपणापासूनच अत्यंत गोड स्वभावाचा असल्याने सर्वांचा लाडका होता. शिक्षणात हुशार आणि खो-खो खेळात जिल्हास्तरीय पातळीवर शाळेचा नावलौकिक करणारा खेळाडू अशी त्याची ओळख झाली. ब्राह्मणवाडा येथे देखील सागरने मोठा मित्र परिवार जमविला. दरम्यान या सर्व कालावधीत वडिलांच्या अकाली व दुर्दैवी निधनानंतर मोठा मुलगा सचिनशेठ रामनाथशेठ दराडे यांनी अतिशय लहान वयात कुटुंबाचा कारभार स्वीकारला. अतिशय लहान वयातच सचिनदादा याने सागरचे पालकत्व स्वीकारले. सागरवर वडिलांसारखे प्रेम केले. सागरला त्याचे हयातीत कधीही वडिलांची उणीव भासू दिली नाही. सचिनदादा याने सागरबरोबर अतुलचाही सांभाळ केला. दहावीपर्यंत शिक्षण ब्राह्मणवाड्यातच पूर्ण करून सागरने पुढील शिक्षणासाठी संगमनेर येथील प्रतिष्ठित डॉ. D. A. Ohar Junior College येथे विज्ञान शाखेत प्रवेश घेतला व तेथे 12वी सायन्सपर्यंत शिक्षण घेतले. पुढे हॉटेल मॅनेजमेंट या कोर्ससाठी नाशिक येथे प्रवेश घेतला. शिक्षणादरम्यान अमेरिकेतील फ्लोरिडा राज्यात प्रशिक्षण घेण्याची संधी सागरला मिळाली. मात्र खर्च मोठा होता. भीतभीतच सागर याने दादा सचिन याला अमेरिकेला जायचे आहे असे सांगितले. मात्र खर्च जास्त आहे, काय करू असे विचारताच सचिनदादा याने सागरला जगाचा अनुभव मिळाला. स्वतःला शिक्षण घेता आले नाही, मात्र ती भरपाई सागरच्या रूपातून करायची या उद्देशाने मोठ्या मनाने कर्ज काढून लाखो रुपयांचा खर्च करून भाऊ सागर याला अमेरिका येथे पाठवले. तेथे 4 महिन्यांचे प्रशिक्षण पंचतारांकित हॉटेलमध्ये पूर्ण करून सागर पुन्हा नाशिक येथे आला व उर्वरित हॉटेल मॅनेजमेंटचे शिक्षण पूर्ण केले. त्या शिक्षणानंतर शिक्षणास अनुसरून सागर यांनी हॉटेल व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. मात्र पुन्हा खर्च मोठा होता. नाशिक पुणे हायवेवर असलेले अतिथी या नावाचे प्रशस्त नावाजलेले हॉटेल चालविण्यासाठी सागर यांनी घेतले. मात्र त्यासाठी अनामत व भाडे म्हणून लाखोंच्या रकमा भाऊ सचिन यांनी दिल्या. परंतु सागरच्या बुद्धिमान मनाला व्यवसायात समाधान लाभले नाही. हॉटेल व्यवसायापेक्षा काहीतरी वेगळे करून कुटुंबाचा नावलौकिक वाढवावा या उद्देशाने सागर यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी करून अधिकारी होण्याचे स्वप्न उरी बाळगले. मात्र त्यांच्या तयारीसाठी वेळही लागणार होता. तसेच पुणे येथे जाऊन तयारी करणे हे मोठे खर्चाचे काम झाले होते. त्यामुळे हा निर्णय घ्यावा की नाही हा मोठा प्रश्न सागर यांच्यापुढे निर्माण झाला. शिक्षण, व्यवसाय यामध्ये भाऊ सचिन यांनी मोठी झळ सोसलेली असल्यामुळे सागर यांना ही गोष्ट भावापुढे मांडताना संकोच निर्माण झाला. सागरच्या मनाची ही घालमेल आई स्वर्गीय सुमनबाई यांनी ओळखली. त्यांनी सागर यांना विश्वासात घेऊन भविष्याचा काय विचार केला आहे अशी विचारपूस केली व सागरला व्यक्त होण्यास भाग पडले.
सागरच्या मनातील गोष्ट जाणून घेऊन आई स्वर्गीय सुमनबाई यांनी सागरच्या निर्णयाचे समर्थन केले. आईने घेतलेल्या निर्णयाचा वडील, भाऊ सचिन आणि अतुल यांनी सन्मान राखला. बंधू सचिन यांच्या संमतीने सागरने स्पर्धा परीक्षेच्या तयारीचा निर्णय घेतला आणि 2012मध्ये पुण्यात स्थलांतर केले. त्यासाठी देखील बंधू सचिन याने लाखोंचा खर्च केला. कठोर परिश्रम, शिस्त आणि जिद्दीच्या बळावर सागरने अनेक परीक्षा उत्तीर्ण केल्या आणि अखेरीस MPSCद्वारे घेतलेल्या परीक्षेत यश मिळवले व औद्योगिक महामंडळ MIDC येथे अधिकारी पदावर आयुष्याचे दुसरे पर्व सुरू केले. त्याच्या या यशाने दराडे उगले परिवार आणि संपूर्ण समशेरपूर गावाची मान अभिमानाने उंचावली गेली. अधिकारी पदावर रुजू झाल्यानंतर सागर यांनी घराची जबाबदारी घेतली. भाऊ सचिन यांना शेतीचा विकास करण्याकामी हातभार लावला. दरम्यान आई स्वर्गीय सुमनबाई, बंधू सचिन यांनी सागरचे विवाहासाठी स्थळ शोधणे सुरू केले. सागरला शोभेल अशी अनुरूप सून शोधायची जबाबदारी सचिन शेठ यांनी घेतली. दरम्यान परतवाडा अमरावती येथील सौ उर्मिला व श्री सुभाषराव फुंदे हे त्यांची सुशील कन्या सोनल, नायब तहसीलदार अमरावती हिचे विवाहासाठी अनुरूप स्थळ शोधत होते. सोनलचे मामाश्री बाळासाहेब घुगे यांनी सागरचे मामाश्री तुकाराम उगले सर यांच्याशी संपर्क केला. दोन्ही परिवारांची भेट झाली व सोनल यांचा सागरशी विवाह निश्चित करण्यात आला. सागरच्या आयुष्यात सोनल आली. परतवाडा अमरावती येथे सध्या नायब तहसीलदार म्हणून कार्यरत असलेल्या सोनलने सागरच्या विचारांना व स्वभावाला कायम साथ दिली. सासू सासरे सौ उर्मिला व श्री सुभाषराव फुंदे यांनी सागरवर मुलाप्रमाणे प्रेम केले. या सर्व स्थित्यंतरांमुळे संपूर्ण दराडे कुटुंब आनंदात होते. लग्नानंतर MIDC Amravati येथे सागरची बदली झाली. त्यांच्या संसारात गोंडस कन्या सानू जन्माला आली आणि जीवन अधिक समृद्ध झाले. परंतु सुखी संसारावर अचानक काळाचे सावट आले. प्रथम आई सुमनबाई यांना कॅन्सर आजार झाला. 5 वर्षे त्यांच्यावर नाशिक येथे मानवता हॉस्पिटल येथे उपचार करण्यात आले. सचिन शेठ, अतुल, सागर, वहिनी रंजना व पत्नी सोनलने प्रयत्नांची पराकाष्ठा केली, मात्र आजारात आई सुमनबाई यांचे निधन झाले. या दुःखातून सावरत असताना आणखी एक आघात कुटुंबावर झाला. निरोगी, व्यसनमुक्त आणि महानुभाव पंथाचे आचरण करणाऱ्या सागरला दुर्धर आजाराने ग्रासले. सर्वप्रथम सागरला दुर्मिळ अशा हृदयाच्या आजाराने ग्रस्त केले. त्याच्यावर सर्वोत्तम उपचार व्हावे या उद्देशाने बंधू सचिन व सागर यांची पत्नी सोनलसह फुंदे परिवाराने आकाश पातळ एक केले. मुंबई येथील हिंदुजा हॉस्पिटल, केरळ येथील एम्स हॉस्पिटल, दिल्ली येथील हॉस्पिटलमध्ये सागरवर उपचार झाले. बंधू अतुल दराडे, गिरीश उगले, संदीप दराडे हे प्रत्येक वेळी केरळ, दिल्ली येथे उपस्थित राहून सागरला मदत करत होते. सागरच्या हृदयावर मोठी शस्त्रक्रिया झाली. त्यातून बरे होण्यास सागरला 2 वर्षांचा कालावधी लागला. बरे झाल्याचा आनंद फार काळ टिकला नाही. सन 2022मध्ये सागरला कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराने ग्रासले. नियतीने दराडे कुटुंबाची प्रचंड चेष्टा केली. कुटुंबावर मोठा आघात झाला. स्वर्गीय सुमनबाई यांचे देखील कॅन्सरने निधन झाले असल्यामुळे त्याची दाहकता दराडे कुटुंबास माहीत होती. मात्र हिंमत न हरता पत्नी सोनल व भाऊ सचिन यांनी सागरवर सर्वोत्तम ठिकाणी उपचार सुरू केले.
प्रचंड खर्च केला. सागरची जिद्द देखील वाखाणण्याजोगी होती. हृदयाच्या आजारात झालेले हाल सहन करून सुद्धा सागर पुन्हा जिद्दीने कॅन्सर विरुद्ध उभा राहिला. शेवटच्या क्षणापर्यंत त्याने हार मानली नाही. केमोथेरपी, रेडिएशन, इम्युनो थेरपी असे सर्व उपचार सागरवर झाले. त्याचा त्रास सागरने सहन केला. या सर्व कठीण काळात पत्नी सोनल ही पतिव्रता स्त्रीप्रमाणे खंबीरपणे पाठीमागे उभी राहिली. सागरच्या जखमांवर ड्रेसिंग करण्यासारखे अवघड काम पत्नी सोनल हिने न चुकता प्रामाणिकपणे रोजचे रोज केले. सागरचे सासू सासरे, मेहुणा सनी यांनी सागरला प्रचंड साथ दिली. प्रसंगामुळे फुंदे कुटुंबाचे त्यांचा व्यवसाय असणारे मातोश्री किराणा मॉल परतवाडा उपचारासाठी वेळ देता यावा म्हणून बंद केला. सागरचा मित्र परिवार, MIDC Amravati येथील अधिकारी कर्मचारी वर्ग, सागर राहत असलेल्या सोसायटीमधील सदस्यांनी या कठीण काळात सागर व कुटुंबियांना फार मदत केली. MIDC कार्यालयातील अधिक वैभव वाटणकर, प्रफुल्ल राऊत, मित्र सूरज गोरडे यांनी सागरची आजारात साथ दिली, त्याला धीर दिला. बंधू सचिनने प्रत्येक वेळी अमरावती येथे जाऊन कुटुंबास व सागरला वडिलकीचे नात्याने आधार दिला. सागरवर पुन्हा केरळमध्ये 2 शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यावेळी दराडे परिवाराव्यतिरिक्त फुंदे परिवाराचे नातलग यांनी अथक प्रयत्न केले. सागरने देखील आजाराशी झुंज घेताना कधीच आशा सोडली नाही. स्वतःच्या वेदना विसरून तो इतरांना प्रेरणा देत राहिला. मी लढतोय आणि जिंकणारच हे त्याचे शब्द प्रत्येकाला धैर्य देणारे ठरले. आजारपणाच्या काळात देखील कुटुंबावर सागरचे लक्ष होते. बंधू सनी मधुकर शेठ दराडे यांचे लग्न जमवण्यात सागरने आजारपणात देखील महत्त्वाची अशी मध्यस्थाची भूमिका निभावली. मात्र नियतीच्या मनात वेगळेच काहीतरी होते. निसर्गापुढे मनुष्य मोठा नाही हे सिद्ध झाले. मानवाचे प्रयत्न, वैद्यकीय उपचार, सागरची जिद्द व झुंज, कुटुंबाचे धैर्य व साथ, आपल्या सर्वांच्या प्रार्थना अपुऱ्या ठरल्या. लक्ष्मीपूजनच्या एक दिवस आधीच बंधू सचिन व गिरीश हे अमरावती येथे गेले. त्यावेळी अघटित घडेल अशी शंका मनात आली. तेव्हा तातडीने सागरला पुन्हा पुढील उपचारासाठी अमरावती येथे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. पत्नी सोनल, मेहुणा सनी फुंदे सावलीसारखे सागरसोबत उभे होते. दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी जीवनरूपी दोरीने सागरची साथ सोडली. मृत्यूचा विजय झाला, नियती जिंकली. क्षितिजावरील सूर्य मावळला. मावळणाऱ्या सूर्याचे जाता जाता पुन्हा दराडे परिवाराचे आयुष्य अंधकारमय केले. दुःखाचा डोंगर उभा केला. अनंत प्रश्न कुटुंबासमोर पुन्हा उभे राहिले. या काळात पत्नी सोनल, मेहुणा सनी फुंदे, सासरे सुभाषराव फुंदे साहेब, सासूबाई उर्मिला तसेच भाऊ सचिन, गिरीश, संदीप, अतुल, सनी, निखिल, वहिनी रंजना यांनी अपार कष्ट घेतले. सोनलने ज्या संयमाने आणि निष्ठेने पतिधर्माचे पालन केले ते संपूर्ण समाजासाठी आदर्श ठरावे असे आहे. दराडे परिवारातील ज्येष्ठ सदस्य म्हणजेच सागरचे काका मधुकर शेठ घुमन दराडे, के. बी. दराडे, पोपट शेठ दराडे, आत्या अंजना उगले, मामा तुकाराम उगले यांनी कठीण प्रसंगात साथ देऊन धैर्याने तोंड दिले. 3 वर्षे आजाराशी झुंज दिल्यानंतर अखेरीस हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने सागरची प्राणज्योत मावळली.
येथील भाबड परिवार व संपूर्ण समशेरपूर परिसरात शोककळा पसरली. अमरावती येथील सोसायटीमधील राहणाऱ्या लोकांना देखील तीव्र दुःख झाले. मनमिळाऊ अशा सागरची उणीव सर्वांना भासत आहे. सर्व विषयांचे ज्ञान असणारे हसमुख सागरभाऊ सर्वांचे कायम स्मरणात राहतील. दिसायला देखणा, मनाने कोमल, विचाराने प्रगल्भ, बुद्धिमान व चाणाक्ष मनमिळाऊ स्वभावाने सर्वांना आपलेसे करणारा सागर आपल्यात नाही. पण त्याच्या स्मितहास्याने, कर्तृत्वाने आणि विनम्रतेने तो कायम सर्वांच्या मनात जिवंत आहे व राहील. सागर हा खरोखरच सागरासारखा होता. अथांग, शांत आणि सर्वांना सामावून घेणारा होता. त्याच्या जीवनकालाने सर्वांना प्रभावित केले. जीवन एक संघर्ष आहे, मृत्यू अटळ आहे. मात्र सागरला दिलेला निरोप हा शेवट नाही. त्याच्या आठवणी आजही मनात उमलतात आणि प्रत्येकाला सांगतात, जीवन सुंदर आहे, जिद्दीने जगा आणि माणुसकीने जपा.